उद्या गुरुपुष्यामृत योग हा एक उपाय करा, आयुष्याचे सोने होईल. पितरांच्या आशीर्वादाबरोबरच दत्त आणि लक्ष्मी कृपेचा सुवर्णयोग टाळा. या चुका नक्कीच टाळा तुम्ही. गुरुपुष्यामृत योग म्हणजेच गुरुपुष्य नक्षत्र योग. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. गुरुपुष्यामृत योग पुष्य नक्षत्रासहित गुरुवारी येतो. यंदा आषाढ मासाच्या सुरुवातीला अर्थात म्हणजेच तीस जूनला जो होऊन गेला तो एक पुष्यामृत योग. तीस जून रोजी हा योग जुळून आला होता. चातुर्मासाच्या शुभारंभी हा योग जुळून आल्याने व्रतवैकल्य सण उत्सवाची ही नांदीच म्हणता येईल. गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त पहा. सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटांनी हा योग सुरू होणार आहे असून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत म्हणजेच सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत हा योग असेल. गुश गुरु पुष्यामृताचा योग सव्वीस सप्टेंबर रोजी असल्याने त्या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावर अर्थात दिवे लागणीच्या वेळेला श्रीसुक्त म्हणत लक्ष्मीपूजन करावे आणि दत्तगुरूंचा जप करत दत्तकृपेस पात्र व्हावे. ज्यांना स्तोत्रपाठ नाही त्यांनी देवीची दत्तगुरूंची पूजा करत निदान स्तोत्रश्रवण करावे. गुरुपुष्यामृत योगावर काय करतात? गुरुपुष्यामृताच्या मुहूर्तावर सोने चांदी खरेदी करतात. याशिवाय गृहप्रवेश, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात, विद्यारंभ म्हणजेच शिक्षणाची सुरुवात केली जाते. पितृपंधरवडा सुरू असल्याने अनेकजण या काळात नवीन खरेदी, नवीन कामाची सुरुवात टाळतात. परंतु हा काळ केवळ शुभ कार्यासाठी निषिद्ध मानला गेला आहे. मात्र या दिवशी गुरुमंत्र व देवाचे नामस्मरण तसेच इतर सर्व धार्मिक आध्यात्मिक कार्य केल्यास सेवेकऱ्यांना अत्यंत लाभ होतो. या मुहूर्तावर दानधर्म करून अधिक पुण्य पदरात पाडून घेता येईल. तसे केल्याने पितरांचा आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद लाभून घरात भरभराट होईल. पुष्यामृत गुरुवार येणे हा योग दुर्मिळ आहे, म्हणूनच आपण याला अमृतयोग असे संबोध संबोधितो. या शुभ मुहूर्ताचा अधिक लाभ व्हावा म्हणून देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि गणपती शंकराची पूजा करावी. लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत. पण मग शंकर आणि गणपती यांची पूजा आज का, असा प्रश्न आपल्याला नेहमी पडेल. तर शंकर हे संकटमोचक तर गणपती बुद्धिदाता मानला जातो. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग तऱ्हेने विनियोग आणि संरक्षण करणे ही तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून या निमित्ताने त्या दोहोंचीही पूजा योजली असावी. घरातील ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच देवाऱ्यात उजव्या कोपऱ्याला श्रीसुक्त पुरुषसुक्त वाचून व पंचोपचार पूजा करून कलश स्थापना केल्यास घरात धनधान्य वृद्धी व लक्ष्मी प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत हा मुहूर्त शुभ असला तरी विवाह किंवा मंगल कार्यासाठी तो निषिद्ध मानला जातो. कारण गुरुपुष्यामृत या मुहूर्तावर खुद्द दत्तगुरूंची कृपादृष्टी असते. दत्तगुरू वैराग्याचे प्रतीक मानले जातात. संसारात किंवा मंगल कार्यात वैराग्य येऊन कसे चालेल म्हणून या मुहूर्तावर खरेदी विक्री करावी, पण मंगल कार्य टाळावे. मात्र इतर अनेक गोष्टींचा शुभारंभ या मुहूर्तावर करायला काहीच हरकत नाही. तुम्हाला आता गुरुपुष्यामृत योगावर हा एक उपाय जरूर तुम्ही करू शकता. गुरुपुष्यामृत योग पितृपक्षात आल्यामुळे आपण काही वस्तू खरेदी करू शकत नाही, तरी तुम्ही धने, चणाडाळ, हळद, लवंगा, हिरवी वेलची किंवा एखादे हळकुंड या वस्तू खरेदी करू शकता आणि तुम्ही तुमच्या देवघरात त्या वस्तू ठेवून तुम्ही विष्णू सहस्रनामाचे पठण करू शकता. तसेच श्रीसुक्त पुरुषसुक्त पठण करू शकता. या उपायाने विष्णू व लक्ष्मीचं भरभरून आशीर्वाद मिळेल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.